देव महाराष्ट्रात, देवाचे नाव घेणारे महाराष्ट्रात, पवित्र ते कुळ पावन तो देश जेथे हरीचे दास जन्म घेती. याच महाराष्ट्रात मनोजदादा जरांगे पाटील साहेबांचा जन्म झाला. आई वडिलांचा आनंद गगनात मावत नव्हता. आनंद झाला माता पित्याला, आनंद झाला माता पित्याला, पाहून छोट्या बाळाला समाधान वाटे म्हणाला. मनोज ठेवलं नावाला,
ठेवलं नावाला जी जी ठेवलं नावाला जी जी ठेवलं नावाला जी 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 जी.
बीड जिल्ह्यातील मातोरी नावाचं गाव, पाटील कुळामध्ये मराठा घराण्यात मनोजदादांचा जन्म झाला. आनंद झाला माता पित्याला, आनंद झाला माता पित्याला, मनोज ठेवलं नावाला, मनोज ठेवलं नावाला. पाटील कोळी पुत्र जन्माला, पुत्र जन्माला.
जी पुत्र जन्माला जी जी पुत्र जन्माला जी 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 जी.
मनोजदादांचं कार्य सुरू झालं. बालवयामध्ये तरुणांना संघटित करावं, आपले विचार लोकांपर्यंत पोहोचावेत, पण पोटा पाण्याची खळगी भरण्याकरता, पोटाला भाकर मिळवण्याकरता मनोज दादा आपल्या कुटुंबासह आंतरवाली सराटी परिसरामध्ये आलेले आहेत. लक्षपूर्वक ऐका माय बापाव, वाड्या वस्त्यावरती जावं. चाळीस वर्षांचा मराठ्यांचा संघर्ष तरुणांना समजावून सांगावा, अण्णासाहेब पाटलांचं कार्य समजून सांगावं, माझ्या शोभा राजांचं शिवचरित्र सांगावं, माझ्या शंभू राजांचं शंभू चरित्र सांगावं आणि तरुणांना प्रेरित करावं माय बापाओ. कारण विखुरलेल्या मराठा समाजाला एकत्रित आणण्याचं पहिलं पवित्र काम राजमाता जिजाऊ साहेबांनी केलं आणि या घडीला विखुरलेल्या मराठा समाजाला एकत्रित आणण्याचं पहिलं पवित्र काम राजमाता जिजाऊ साहेबांच्या नंतर मराठा समाजाकरता प्राणाचे बलिदान देणाऱ्या त्या माय माऊल्यांच्या नंतर, त्या ज्येष्ठ मंडळीच्या नंतर माननीय मनोजदादा जरांगे पाटील साहेबांनी केलं. माय बापाव, तरुण वय होत, संघटना निर्माण केली. शिवबा राजांना वंदन करून संघटनेचं नाव ठेवलंय शिवबा.
शुभा.
शिवबा संघटना निर्माण केली. संघटित केलं तरुणाला, संघटित केलं तरुणाला, मराठ्यांचा लढा उभारीला, मराठ्यांचा लढा उभारीला. पुढे सांगतो प्रकार काय झाला, प्रकार काय झाला.
जी प्रकार काय झाला जी जी प्रकार काय झाला जी जी.
साष्टे पिंपळगाव नावाचं छोटस गाव. एक दिवस प्रकार काय झाला, एक दिवस प्रकार काय झाला. सुरुवात झाली उपोषणाला, उपोषणाला सुरुवात झाली. उपोषण कशा करता? साष्टे पिंपळगावामध्ये मनोजदादा जरांगे पाटील उपोषणाकरता बसले. जे आमचे मराठा बांधव आरक्षणाच्या लढाईमध्ये ज्यांनी आपले प्राण गमावलेत, अशा मराठा बांधवांच्या कुटुंबाला शासकीय मदत मिळावी याकरता मनोजदादा जरांगे पाटील साहेब उपोषणाकरता बसले. नव्वद दिवसांच्या काळ गेला मायबाप आणि उपोषण यशस्वी झालं. आणि जे आमचे मराठा बांधव आरक्षणाकरता ज्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, अशा मराठा कुटुंबियांना शासकीय मदत माननीय मनोजदादा जरांगे पाटील साहेबांना मिळवून दिली. गाव वस्त्यावरती जावं, तरुणांना प्रेरित करावं. गोदा पट्ट्यामध्ये मराठा आरक्षणाचं क्रांती पर्व सुरू होण्याच्या अगोदर माननीय मनोजदादांच्या कल्पनेतून, मार्गदर्शनातून या तरुणांमध्ये देशभक्ती असेल किंवा आरक्षणाचा लढा असेल, नसा नसाच भिनवायचं काम माननीय मनोजदादा जरांगे पाटील साहेबांना केलं.
याच बघा गोदा पट्ट्याला, याच बघा गोदा पट्ट्याला, गोदा पट्ट्याला, आंतरवाली याच गावाला, आंतरवाली याच गावाला सुरुवात झाली उपोषणाला. उपोषणाला सुरुवात झाली. सायंकाळची वेळ, लक्षपूर्वक ऐका, मंदिरामध्ये हरिपाठ चालू आहे. मान्य मनोजदादा जरांगे पाटील साहेब उपोषणाकरता बसलेले आहेत आणि कोणाच्याही मनामध्ये नसताना माय माऊल्या त्या ठिकाणी जमल्या होत्या, ज्येष्ठ मंडळी होती. उपोषणाला सुरुवात झालती, घोषणा कानावरती येऊ लागल्या होत्या, एक मराठा लाख मराठा, जय जिजाऊ जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सायंकाळची वेळ, पाठीमागच्या मंदिरातून हरिपाठाचा आवाज कानावरती येऊ लागला.
हम्म दिवाची द्वारी उभा क्षण भरी, तिने मुक्ती चारी साधियल्या, तिने मुक्ती चारी साधियल्या, तिने मुक्ती चारी साधियल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. हरिपाठ चालू होता.
हरिपाठ सुरू आहे. पोलीस सहकारी आंतरवाली सराटीमध्ये दाखल झाले. शिष्टमंडळ भेटण्याकरता येणार होत आणि कोणाच्याही होणार नसताना अचानक एकाही मराठा बांधवांच्या हातामध्ये लाठी नव्हती, एकाही मराठा बांधवांच्या हातामध्ये दगड नव्हता, पण लोकांच्या मनात नसतं मायबापा हो, एकच हल्ला कलोळ माजलं, माय मावल्यांच्या डोक्यावरती लाठी हल्ला झाला, तरुणांच्या गुड्या गुडघ्यांवरती लाठ्या बसल्या, माय मावल्याचं रक्त आपल्या मुलाच्या अंगावरती सांडलं.
तोपर्यंत महाराष्ट्राला कल्पना नव्हती मायबापाव, तोपर्यंत महाराष्ट्र निद्रिस्त झालेला होता. पण जशी सायंकाळ उलटून गेली, फेसबुकच्या माध्यमातून माय माऊल्यांचं रक्त ते फेसबुकवरती दिसलं आणि महाराष्ट्र जागृत झाला आणि एकच सिंह गर्जना गरजली, एक मराठा, एक मराठा. आणि अंतरवाली सराठी नावाचं गाव महाराष्ट्राच्याच नव्हे तर जगाच्या कान्या कोपऱ्यावरती पोहोचलं. शिवचरित्रातून काय शिकावं माय बापाव? मनोजदादा जरांगे पाटील साहेबांना भेटण्याकरता शिष्टमंडळ आलं. पोलिसांनी आग्रह धरला, मनोज दादा तुम्ही हॉस्पिटलमध्ये चला, उपोषण सुरू होतं. पण मनोज दादांनी काय केलं, आंतरवाली सराटील जे सरपंच असतील त्यांचे सहकारी यांनी युक्ती लढवली. मनोजदादांसारखा दिसणारा, मनोजदादांसारखं शरीर असणारा असा एक व्यक्ती, मनोजदादांसारखेच कपडे घातले, गळ्यामध्ये भगवं उपरणं घातलं, डोक्यावरती शिवगंध लावला, असा एक व्यक्ती मनोजदादांच्या जागेवरती बसवला. आणि ते शिष्टमंडळ, ते पोलीस अधिकारी आले. त्यांना वाटलं मनोजदादा जरांगे पाटील साहेबच. त्यांना नेलं, अँब्युलन्स मध्ये ठेवलं आणि गाडी निघाली हॉस्पिटलच्या दिशेनं, अंबडच्या दिशेनं. तोपर्यंत पोलिसांनाही खबर नव्हती आणि मनोजदादा जरांगे पाटील साहेब थोडे बाजूला झाले होते. पोलिसांना चिंता लागली. पण ज्यावेळेला वरच्या अधिकाऱ्याचा फोन आला, त्याने मनोजदादांना तुम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन चाललेत ना? तिने हो. तिने तुमच्याकडे मोबाईल आहे का? तिने हा. तिने मोबाईल काढा आणि युट्यूब वरती बातम्यांचं चॅनल लावा. त्यांना पाहिलं, माननीय मनोजदादा जरांगे पाटील साहेब हे कुठेही हॉस्पिटलमध्ये गेले नाहीत, तर त्यांचं उपोषण चालू. आणि तेव्हा त्या पोलीस दादांना कळालं. त्यांनी विचारलं, त्यांनी तुम्ही कोण आहेत? त्यांनी मी आंदोलक आहे. तुम्ही मनोज खोटं नका बोलू, तुम्ही मनोज दादा जरांगे पाटील ना? तिने नाही ना, मी दिसतोय त्यांच्यासारखा, पण मी ते नाहीत. त्याला पोलीस देखील चकित झाले. असं क्रांती पर्व शिवचरित्र मनोज दादा जरांगे पाटील साहेब त्यांच्या सहकार्यांनी घेतलं. जसे प्रति शिवराय म्हणून शत्रूच्या छावणीवरती शिवभक्त शिवा काशीत गेले, त्याचप्रमाणे मनोज दादांच्या जागेवरती थांबून एका मराठा योद्ध्यानं आपलं काम बजावलं. अशा मराठा योद्ध्याला माननीय मनोजदादा जरांगे पाटील साहेबांना देखील शाहिराचा कोटी कोटी मानाचा मुजरा आहे मायबाप.
आणि आपण देखील आता मुंबईला जाण्याची तयारी करायची आहे, त्याच्यामुळे चिंता करू नका. छत्रपतींचा आशीर्वाद आहे, आई जगदंबेचा आशीर्वाद आहे. मराठा बांधवांना आरक्षण मिळाल्याशिवाय आता आम्ही देखील थंड बसणार नाहीत. ज्या ज्या ठिकाणी मनोजदादांच्या सभा असतील, अगदी मुंबईपर्यंत अनेक शाहीर या याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांना शाहिराचा कोटी कोटी मानाचा मुजरा. शाहिरांना साज चढविला, शाहिरांना साज चढविला, साज चढविला. आज गायला मनोज दादाला, आज गायला मनोज दादाला, वंदन त्यांच्या चरणाला, वंदन त्यांच्या चरणाला. शाहीर अक्षय गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला. आणि स्वातंत्र्याच्या
रक्षणाला झाले तयार, वावरे झाले तयार, हर हर महादेव झाले गर्जना झाले अमर. श्री रामाजी श्री रामाजी.
एकदा जोरदार टाळ्या आपण वाजवायची माय बाप्पा.